नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे दर लाईव्ह अपडेट झाले आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे कापूस बाजारभावाबद्दल माहिती जाणून घेऊया. पहिली बाजार समिती नंदुरबार. आवक झाली 300 क्विंटलची, किमान दर भेटला 6700 रुपये, कमाल दर भेटला 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर. आवक झाली 4000 क्विंटलची, किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6975 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती किनवट. आवक झाली 40 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6850 रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी. आवक झाली 1959 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती उमरेड. आवक झाली 797 क्विंटलची, किमान दर भेटला 6890 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6940 रुपये. पुढची बाजार समिती मारेगाव. आवक झाली 718 क्विंटलची, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर भेटला 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6850 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.